गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. WeekeND_Travels या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत कलावंतीला. आणि तिथे येण्यासाठी तुम्हाला पनवेलवरून तुम्ही एक अर्ध्या तासामध्ये येऊ शकता, सोळा किलोमीटरवर आहे. आणि सकाळ सकाळचा व्ह्यू आहे आणि तुम्हाला पूर्ण ट्रेकची माहिती आपण या व्हिडिओद्वारे देणार आहे. आणि आपल्यासोबत आहेत सुबोध साळवी, जे की नेहमी असतात आपल्या चॅनलसोबत. आणि यावेळेस बऱ्याच लोकांनी आम्हाला धोका दिलेला आहे, कोण आलेलं नाही आहे, हरकत नाही आहे, पण आम्ही आता दोघंजण हा ट्रेक पूर्ण करणार आहोत.
तर मित्रांनो, डाव्या साईडला दिसणारा गड आहे कलावंती आणि उजव्या साईडला आहे प्रबलगड.
तर मित्रांनो, हा ट्रेक करताना तुम्ही कुठले वेफर्स, त्याचं काही रॅपर असतील, चॉकलेट्स असतील, बॉटल्स असतील, ते कुठेही गडावर टाकू नका. त्यासाठी खास व्यवस्था केलेली आहे, जे की आत्ताच आपण ट्रेक स्टार्ट केलेलं आहे आणि आपल्याला हे राईट साईडला इथं त्यांनी व्यवस्था केलेली आहे, त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, कचरा करू नका.
तर मित्रांनो, कलावंती आणि प्रबलगड सर करताना अशी अनेक दुकानं तुम्हाला टप्प्याटप्प्यावर मिळतील. जर तुम्ही हे गड सर करत असाल तर कमीत कमी खाण्याच्या गोष्टी कॅरी करा आणि जास्तीत जास्त पाणी कॅरी करा.
बऱ्याच दिवसांनी ट्रेकला आलं की अशी थोडीशी धाप लागते, त्यासाठी विश्रांती घ्यावी आणि आपल्यासोबत काही एनर्जी ड्रिंक असावी. काय आहे नेहमीप्रमाणे? काय सालाबाद सालाबादप्रमाणे काय आणले? थोडंसं श्वास घ्या, लगेच पाणी पित नका जाऊ, थोडंसं बसून निवांत व्हा, मग पाणी पिया. पहिला हॉल्ट झालेला आहे आणि वीस टक्के ट्रेक पूर्ण झालेला आहे. आता पुढचं आपण ट्रेकला चालू करूया. एनर्जी ड्रिंक घेतलेली आहे with energy. Yes, come on energy. How's the josh?
How the Josh?
Hi sir.
Hi sir.
Sir नाही सर,
नाही आता बरं वाटलं पाहिजे.
चांगलं वाटतंय आणि खूप शांतता आहे आणि बरीच लोक पुढे गेलेले आहेत सकाळी लवकर येऊन.
ब्रेक ब्रेक घेत जाऊया.
ते पण काही असतात जी सकाळी उठून लवकरच ट्रेकला चालू करतात, कारण का जर निसर्गाचा जर अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टींसाठी कष्ट करावे लागतात.
तर मित्रांनो, या गडावर जर तुम्हाला नाईट कॅम्पिंग करायची असेल तर त्याचीही व्यवस्था इथे केली जाते.
तर तुम्ही पाहू शकता, आपल्याला जवळपास चार ते पाच किल्ल्यांचे दर्शन या गडावरून करता येते.
तर आम्ही जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ट्रेक केलेला आहे, तरी पण अजून एनर्जी खतरनाक आहे. आता सपाटीचा भाग संपलेला आहे, आता आलेला आहे दुर्गम भाग <laughs> म्हणजेच पायऱ्या.
बघा तसं.
तर फायनली आपण आता कलावंतीच्या मार्गाला निघालेलो आहे आणि प्रतिबंधित मार्ग तुम्ही पाहू शकता, मुख्य मार्ग. रे
जा थोडा जा जा थोडा, हा थोडासा जा, जास्त नको.
भुयार मार्ग. वातावरण थंड आहे का बघूया आपण. आवाज खूप घुमतोय, इथे कानात जातोय आवाज. काय काय असेल तो आत यायचा, काय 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 करू. अजून कुठे आहे आतमध्ये? नाही रे, पण दोन तीन जण गेले की हे होतंय. कुठे आहे टॉर्च आहे काय? टॉर्च लाव रे. थांबा,
वरती हाईट आहे का?
कशासाठी केलं होतं काय माहिती नाही, पण बरीच मोठी खोली आहे.
आतमध्ये खूप तुम्हाला दाखवलेलं आहे, पण ज्यांना दम्याचा त्रास असेल, ज्यांना श्वास घ्यायचा प्रॉब्लेम असेल त्यांनी कृपया करून ह्या गुहेमध्ये जाऊ नका, कारण का ऑक्सिजन लेवल ह्याच्यामध्ये खूप कमी आहे. ओके, पूर्ण जंगलातून मार्ग आहे. नऊ वाजलेले आहेत. खूप खूप शांतता आणि सावली, महत्त्वाचं म्हणजे सावली. नव्वद टक्के ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत
एनर्जी लेवल पण एटी पर्सेंट आहे.
अतिशय डिफिकल्ट पायऱ्या आहेत ह्या. तर पावसामध्ये हा ट्रेक शक्यतो टाळावा ज्याला एक्सपिरियन्स नसेल त्याने, कारण का ऐंशी टक्के आल्यानंतर उभा ट्रेक आहे हा, पायऱ्या आहेत, साईडला तटबंदी नाही आहे, तर रिस्क खूप आहे. दम खूप लागलेला आहे, कारण का पहिलेही सांगितलेलं आहे, बऱ्याच दिवसांनी केलेली ट्रेक. तुमचं काय म्हणणं आहे?
गड नाईन्टी पर्सेंट सर झाला आणि एनर्जी लेवल पण एटी पर्सेंट झाले, फक्त वीस टक्के राहिले.
एटी पर्सेंट झाले. हां ना, एनर्जी ड्रिंक आहे का नाही?
एनर्जी ड्रिंक पुऱ्या बॅगेमध्ये तेच आहे, एनर्जी ड्रिंकच आहे पूर्ण, म्हणून आत्तापर्यंत बूस्ट होत होत वरती आलोय.
हां, परतीचा प्रवास चालू झालेला आहे. अं, साडे दहा वाजता आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आणि भाऊ, कसं वाटतंय, कसा आहे हा ट्रेक?
खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. नक्की प्रत्येकाने करावा हा ट्रेक.
हा ना, पण पावसाळ्या हा Trek आहे ना, थोडा रिस्की आहे.
पावसाळ्यामध्ये हा खूप रिस्की आहे, कारण का आजूबाजूला तटीबंद रस्ते नाही आहेत, त्यामुळं थोडंसं रिस्की आहे.
तर हे बघा, रिस्की आहे. साईडला तटबंदी नाही आहे पायऱ्यांच्या साईडला. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी फ्रंट कॅमेराने व्ह्यू दाखवतो उतरताना केवढं रिस्की आहे हा. ला उंचीची भीती आहे त्यांनी ही टेक्निक उतरताना वापरावी. उतरताना एक पाय खाली गेला की तोच हात खाली, हा हात हा पाय खाली गेला की हाच हात खाली, असं करून पाठी न बघता आपण आपल्या पायावर फोकस केलं पाहिजे की आपला पाय कुठं पडतो नक्की. तर अशा पद्धतीने तुम्ही उतरू शकता.
आता खूप निसल रस्ता आहे, पायऱ्या खूप मोठ्या आहेत, पण तुम्ही असं डायरेक्ट सरळ नाही जाऊ शकत.
हम्म. हम्म. क्रॉस जायला पाहिजे.
ही काठी आपण आपल्या सोबत असणाऱ्याकडे जायची आणि हे असं क्रॉस चालायचं.
हम्म.
एक स्टेप खाली, एक स्टेप खाली, एक स्टेप खाली, अशा पद्धतीने तुम्हाला
आणि तुमचा सोबत सोबतचा असणार आहे तर तो कसा काय काठी घेऊन उतरणार?
त्यांनी काठी दुसऱ्याकडे जायची, पाठीच्याकडे.
आणि
ज्या ठिकाणी पायंड्या नसतील जायला त्या ठिकाणी असा उतार असेल भाग की आपला तोल कड्याकडे जाऊ शकतो, अशा ठिकाणी तुम्हाला उतरताना नेहमी आपल्या शरीराचा जो भार आहे तो कड्याच्या अपोजिट दिशेला पाहिजे.
हां. हम्म. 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 हम्म.
तुम्हाला दाखवतो मी, बघा. आता जसं मी असा असा उतरतोय, माझा भारा कुठे आहे?
हम्म. हम्म.
कड्याच्या अपोजिटला आहे, त्यामुळे मी सहज उतरू शकतो खाली.
हम्म.
असते असते स्टेप बाय स्टेप तुम्ही असे उतरू शकता. पाहिलं किती सहजरित्या गेलो खाली. या आता तुम्ही पण.
हा, जवळजवळ ट्रेक आमची आता संपत आलेली आहे आणि येताना मात्र पाय लटपटत होते, कारण का आता सवय गेलेली आहे ट्रेकची. आणि म्हणून म्हणतो की मी ज्यांना सवय नाही आहे त्यांनी बरोबर जशी भाऊनी काठी ठेवलेली आहे, पाय लटपटले की काठी टेकवलेली लगेच काठीचा आधार तेवढा भेटतो.
काठी पाहिजे, काठी पाहिजे.
आणि आपला हा ट्रेक सक्सेसफुल झालेला आहे. आणि भेटूया आपण पुढच्या ट्रेकमध्ये. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही नवीन असाल तर. असंच आम्हाला प्रेम देत राहा. सुबोध सर बाय करा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.